Kolhapur जिल्ह्यातल्या शिये इथं मामानेच दहा वर्षीय भाचीवर बलात्कार करून तिचा खून केल्याची संतापजनक घटना घडली आहे. बुधवारी बेपत्ता झालेल्या दहा वर्षाच्या चिमुकलीचा गुरुवारी मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. दरम्यान आता या घटनेचा घटनाक्रम समोर आलाय, जो ऐकताच तुमच्याही डोक्यात सणक जाईल. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर बिहारमधलं दाम्पत्य तीन वर्षापासून शिये इथं राहतं. बुधवारी सकाळी दाम्पत्य कामासाठी बाहेर गेले तेव्हा पीडित मुलीच्या मामाकडे मुलांना सोपवून दाम्पत्य गेले होते. पण रात्री जेव्हा दाम्पत्य घरी परतले तेव्हा मुलगी घरात नसल्याचं दिसलं. ज्याच्याकडे सोपवून गेले होते त्याने मुलगी न सांगता खेळायला गेल्याचं उत्तर दिलं. आरोपी दिनेश कुमार साहने पीडितेच्या इतर भावंडांना नारळ काढायला जात असल्याचं सांगून मोठ्या मुलीला घेऊन गेला होता. धक्कादायक बाब म्हणजे नराधमानं निर्जनस्थळी मुलीला नेत तिच्यावर अत्याचार केले. मुलीचा खून केल्यानंतर तो घरी येऊन रात्री कामासाठी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आल्यावर जिचा खून केला तिचा शोध घेण्यासाठी तोच सर्वात पुढे होता. मुलीच्या डोक्यावर गंभीर वार झाला होता. त्यानं गळा आवळून खून केला. लाता आणि बुक्क्यांनी मारहाण केली. यात तिचा एक डोळाही बाहेर आला तर पाठीवर आणि हातावर मारहाणीचे व्रण होते. मुलीचा मृतदेह घरापासून आठशे मीटर अंतरावर सापडला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले तेव्हा त्यात मुलीसोबत एक तरुण जात असल्याचं दिसलं. त्यानं घातलेल्या कपड्यावरून काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पीडित मुलीच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी केल्यावर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. गळा आवळून आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिची हत्या करण्यात आल्याचं शवविच्छेदन अहवालात समोर आलंय.